शेतकरी मित्रांनो, आज आपण हडपसर एरियामध्ये हडपसर इंडस्ट्री म्हणून आहे बघा, तर त्या लोकेशनला बोरवेलचा स्पॉट पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर यांचा अगोदरचा पहिला बोरवेल आहे या ठिकाणी, तर तो काही चालत नाही आहे आता. हा अडीचशे फूट बोरवेल आहे, हा अडीचशे फूट बोरवेल आहे. तर आपल्याला नवीन एक पॉईंट पाहायचा आहे, तर पाहूयात कुठल्या लोकेशनला भेटतोय तो. तो हा पूर्ण एरिया आहे जे प्लॉटिंगमध्ये, इकडं दाखव, इधर का या एरियामध्ये आपल्याला पॉईंट पाहायचा आहे. तर चला तर पाहूयात कुठल्या एरियामध्ये आपल्याला पॉईंट भेटतोय ते. बस. हॅलो फ्रेंड्स, आज आपण पुण्यामध्ये हडपसर इंडस्ट्रीजमध्ये बोरवेलचा पॉईंट द्यायला आलेलो आहोत. तर या लोकेशनला आपल्याला बोरवेलचा पॉईंट भेटलेला आहे, जे की मगाशी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे दोन लाईनचा क्रॉसिंग आहे. पहिली लाईन तुम्हाला आपल्याला शंभर फूट आणि दुसरी लाईन दोनशे ते अडीचशे फूट अशा खोलीच्या दरम्यान लागणार आहे. पाण्याचा जो अंदाज आहे साधारणतः दोन इंची कमी लागण्याची इथं शक्यता आहे. तर आपल्याला बघूया कसा रिझल्ट भेटतोय ते. आज किंवा उद्या गाडी लागून जाणार आहे. पुढचे व्हिडिओ याच्यामध्ये येतील. मित्रांनो, या ठिकाणी हाय व्होल्टेज लाईन आहे, तरी पण आपल्याला याजवळ थोडंसं साधारणतः एक शंभर फूट आतमध्ये अंतर आहे. तर या ठिकाणाहून आपल्याला बोरवेल पॉईंट भेटलेला आहे.
दो, दो तीन पाइप मंगाओ ना, लगे ठोक के दे देंगे इधर.
आता उद्या या, आज सुट्टी आहे.
आज नाही आहे, नाही आज आज काय नाही.
तुमच्यासाठी आलो आम्ही.
तुम आले का म्हणून आला मी, नाहीतर येणार नाही होतो मी.
घरची सुट्टी सुट्टी सोडून घरी. उद्या या अकराला, सगळं करायचं.
तुम्ही तर सांगितलं या म्हणून.
मी नाही सांगितलं तुम्हाला येऊ आज.
अहो, उगाच बघायचं. कोण म्हणलं काय माहित.
डेढ़ बजे तक आ बोले तुम.
हा, देखने को आ बोले, बिठाने को थोडी.
<laughs>
फिटिंग का करेंगे?
तो हो गया ना तुम्हारा, और पाइप वो कल लाना पड़ेगा ना वो भी.
बघू की किती वेळ चालतं बघू त्याच्यावर चालतं.
ड्रमवा उतारा यार.
दोनशे तीस आहे नाही आपलं, दोनशे तीस आहे.
नाही भरा है.
एकशे साठ. माझ्या मते ह्याच्यावर चालायला सर, ह्याच्यावर चालायला पाहिजे. दीड इंच पाणी आहे वरी. खाली कोरडं गेलंय, मान्य आहे. मी प- पहिल्या पारीपासून लास्टच्या पारापर्यंत होतो. खाली कोरडं आहे.
ए ले.